दक्षिण सोलापूर क्रीडा शिक्षक असोसिएशन मार्फत तालुक्यातील क्रीडा शिक्षक, सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. उपक्रमशील क्रीडा शिक्षक म्हणून SVCS प्रशाला बोरामणी प्रशालेचे क्रीडा शिक्षक रवींद्र कृष्णा डोंबाळे यांना आणि मल्लप्पा कोनापुरे प्रशालेचे क्रीडा शिक्षक विश्वनाथ रेवप्पा गावडे यांना उपक्रमशील क्रीडा शिक्षक म्हणून व अक्षर ज्युनियर कॉलेज कंदलगावचे प्राध्यापक महासिद्ध अर्जुनवाले यांना व श्री शावरसिद्ध मैत्री यांना क्रीडाप्रेमी सहाय्यक शिक्षक म्हणून, तर जीवनज्योत प्रशाला कंदलगावचे शिवलिंग बाळप्पा कोले आणि गणेश रामचंद्र चितळे प्रशाला वरूरचे सुरेश दत्तात्रय कोळी यांना क्रीडाप्रेमी कर्मचारी म्हणून पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. वरील सर्व क्रीडा शिक्षक, सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.